आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते सगळ्यांना. आणि या ब्रह्मांडीय ऊर्जेसोबतचा रेकी थर्ड पर्यंतचा झालेला आपला प्रवास. बोला सोनिया, तुमचा परिचय द्या.
आत्मा नमस्ते
आत्मा नमस्ते.
मॅडम, मी सोनियाहून बोलते. मी हा रेटला ऍक्च्युली काही माहीत नव्हतं. असंच एकदा तो एक फेसबुकवर व्हिडिओ आला कोणा फ्रेंड फ्रेंडाचा, तो पंधरा दिवस अगोदर आला होता, पण मध्ये मला राग भरपूर यायचा. तो एके वेळी मला असा राग आला की मला वाटले की मी आज मी आज काहीतरी नाही केलं माझ्या या रागावर नाही तर मला उद्या मी मेंटल हॉस्पिटलमध्ये पोहोचणार, एवढा राग आलेला मला त्या दिवशी आणि काहीतरी होत होतं मला. आणि परत तो व्हिडिओ आला ऑन फेसबुक. तो मी असंच तिला फोन केला, ती ओळखीची आहे, तिचा मिस्टर पण माझ्या ओळखीचा आहे, काय ते म्हणून विचारलं त्यांना. त्यांनी सांगितलं बघ असं असं, तो माफ करा तो व्हिडिओ पाठवला मला तिने. तो माफ करा तो व्हिडिओ पाठवला, तर तो व्हिडिओ बघून हा व्हिडिओ जसा मलाच केला होता असं वाटलं मला. ती भरपूर गरज होती त्यावेळी मला त्या व्हिडिओची. तो व्हिडिओ बघितला आणि मला थार झालं नाही, आजच जॉईन व्हायला पाहिजे, नाहीतर उद्या मी मेंटल हॉस्पिटलमध्ये होणार असा मला विचार येत होता. म्हणून मी संध्याकाळ मला परत परत तुम्हाला कॉल केला मी त्या दिवशी आणि मी संध्याकाळी जॉईन झाली. त्या दिवशी मी दोन रात दोन वेळा काय मेडिटेशन केलं आणि तिसऱ्या दिवशी मला एवढं शांत वाटलं. आणि मला हे डोक राग येऊन माझं डोकं दुखायचं, मायग्रेन व्हायचं. मायग्रेन होऊन मग मला मी चष्मा वापरते, तो मग मला चष्मा घालायला पडायचा. तो हे मेडिटेशन दोन वेळा केले, माझा राग कमी झाला, मला माझं डोकं दुखायचं ते कमी झालं. आणि आता मी हे मेडिटेशन केल्यापासून मी चष्माच वापरत नाही माझा. तर एवढा मला फरक वाटलाय. सो आता मला वाटत दिसतच नाही तो चष्मा घालायचा कसा. आणि आता भरपूर आमच्या फॅमिलीत आहे की जे लोक मेडिटेशन करतात. मी त्यांना म्हणायची काय हे मेडिटेशन करतात, काही टा कायम नाही. आता मला आता मी त्यांच्यासारखी झाले, मला ते मेडिटेशन शिवाय होत नाही. सकाळी पण उठते, दुपारी टाइम मिळते तेव्हा मेडिटेशन करते. आणि त्यामुळे माझं डोकं आता थंड झालं आहे. एकच मला शरीराचा कसलाच त्रास नाही, फक्त मला राग यायचा, भरपूर राग यायचा. आता तो खूप खूप कमी झाला आहे.
सोनिया, तुमचा स्किन टोन पण मला खूप वेगळा दिसतोय.
होय, थोडा फरक फरक पडलाय.
चेंज झाला?
सगळे म्हणतात मला, मिस्टर पण म्हणतो आता तू थंड झाली आहे आणि गोरी झाली आहे म्हणून. <laughs>
सगळ्यात जास्त thank you ते म्हणत असतील आहे ना?
त्याच्यावर जास्त राग काढायची, सगळा या राग येऊन मिस्टरवर काढायची. आता ते नाही.
हं?
<laughs> बिचारे सासूबाईचे लेकरं तेच लागतात हाती, नाही का सोनिया?
<laughs> सासू- सासूबाईचा राग त्याच्यावर काढायचा.
<laughs>
<laughs> बरं वाटतं, thank you.
हां.
बरं वाटलं, पण मेडिटेशन भरपूर छान आहे तुमचं सगळं.
नक्कीच.
काय दाखवतात त्या तो मुरली, तो तुमचा बासुरीचा जो व्हिडिओ आहे तो सगळ्यात जास्त मला तो आवडला. तो ऐकलं की आणखी काहीच नको.
नक्कीच. कान्हाची बासरी खूप सुंदर मनाला मंत्रमुग्ध करते, हो ना?
हो.
तो आपला नाहीये, तो आलेला आहे YouTubeला. पण ते खरंच मला पण ती धून खूप आवडते. खूप छान मनाला शांतता देते. आपण शक्तिपात घेत असताना विशेष. हो ना? अ, <clears throat> नक्कीच.
बाकीचं सगळं बरं आहे माझ्या लाईफमध्ये, फक्त एवढा तोच त्रास होता मला.
येस. आणि ना सगळ्या आजारांचं मूळ काय आहे तर राग, चिंता, द्वेष. सगळ्या आजारांचं मूळ तिथंच आहे.
हा.
आज नाही पण भविष्यात झाले असते, पण सोनियाने स्वतःला ओळखलं आणि स्वतःवर नियंत्रण मिळवलं. होत असतं ना असं, आपल्या मागे खूप सारे कामं असतात, खूप दगदग होत असते, शरीराच्या काही क्षमता कमी होतात बऱ्याच वेळा, म्हणून असं होतं. कोणाला असं वाटते का की मी राग राग केला पाहिजे? नाही. पण कुठेतरी काहीतरी आतून येतो आणि तो राग येतो, हो ना? मात्र माफ करा, माफी मागा हा व्हिडिओ स्वतः जसं तुम्हाला बदल वाटला तसा अनेक लोकांना पाठवा, त्यांच्या आयुष्यात बदल होईल. हं, होऊ शकते. Thank you Sonia. नक्कीच आठवलं तर काहीतरी बोला.
हो.
प्रवीणा.
आत्मा Namaste madam.
Thank you madam.
आत्मा नमस्ते.
हा, मी प्रवीणा उबाळे, अंबरनाथ अ, इथून बोलते.
हं,
अ, मी अ, गेली पंधरा वर्ष शिक्षक म्हणून कार्यरत होते, पण अ, खूप अ, मानसिक आघात झाले त्याच्यामध्ये, अ, शारीरिक पण दुखणी जडली आणि ह्या रेकीचा प्रवास मी आधी पण अनुभवलेला आहे थोडा.
हं,
अ, चार पाच वर्षापूर्वी मी रेकीचे कोर्स केले होते, परंतु काय माहिती वेगळंच माझं थोडंसं लाईफ होतं.
हं.
मग लॉजिकल विचार करायचे असं वाट अ, म्हणजे कोर्स केला पण मी असं जुडले नाही त्याला. आणि थोडंसं वेगळंच डॅशिंग होतं माझं सगळं, असं पाहिजे तसं पाहिजे, आणि असं वाटायचं हे काय सिम्बॉल आहे, याच्या अधीन जायचं त्याला, <laughs> मग आपल्याला स- हे करायचं, मेडिटेट होणार असं का, म्हणजे मग मी नाही जोडले गेले आपोआप, ते माझ्याकडून झालंच नाही कोर्स झाले तरी. आणि नंतर अ, शाळेमध्ये पण अ, चांगल्या चांगल्या संधी आलेल्या, पण अचानक सगळं माझं लाईफच चेंज झालं कोरोना नंतर. अ, शाळेतही मी सिनियर असल्यामुळे मला चांगला पुढचे अ, अ, हे मिळणार होतं प्रमोशन, तेही मिळालं नाही. त्याच्यामध्ये शारीरिक आजार जडले, घरी बसावं लागलं. घरात पण अ, एकामागे एक अ, दुःखद घटना घडल्या, वडील गेले, भाऊ गेला, बहीण गेली. हे सगळे मानसिक आघात झाले आणि खूप खच्चीकरण झालं मानसिक. आणि अध्यात्माची आवड आहे मला, मी काही ना काही अ, जुडत असते, बघत असते. असाच अचानक तुमचा युट्यूबला एक व्हिडिओ बघितला आणि अ, काय माहिती मग त्याच्यानंतर मला खूप ते ऐकावंसं वाटलं आणि ते लेक्चर ऐकल्यानंतर मी तुम्हाला कॉल केला आणि जॉईन झाले. आणि अ, घरातल्या त्या दुःखद घटनांमुळे अ, खूप रोज रडायला यायचं, खूप खूप मानसिक खच्चीकरण झालेलं. पण आता निदा म्हणजे शारीरिक दुखणी आहेत अजून, पूर्ण गेली नाही, पण ते मानसिक थोडंसं स्थैर्य आलेलं आहे. आता मी म्हणजे एक्सेप्ट केलंय की बुद्धी मानत नव्हती, बुद्धीला पटत होतं हे सगळं स्वीकारायचंय, पण मनच मानत नव्हतं. रोज मला खूप रडायला यायचं रोज, आणि त्याचा परिणाम शरीरावर होतच होता. तर अ, याच्यातून आता थोडं स्थैर्य मिळाले आणि मी कंटिन्यू करून सगळं शारीरिक याच्यामध्ये पण नक्कीच बदल घडेल अशी पूर्ण मला आशा आहे. आता सगळ्यांचे एक्सपिरियन्स ऐकून अजून मला आशा वाटली. मॅडम तुम्ही सांगितलं तर आज मी कसाही वेळ काढून सकाळी मेडिटेशनला पण आलेले आणि कंटिन्यू करणार आहे. <laughs> आणि मॅडम मला दिसतच नाहीये तुम्ही.
मी नाही दिसत आहे. बरं, एक मिनिट. हा, आता दिसले?
हा हा हा, त्यावर सोनिया मॅडमच दिसत होत्या.
हा. बरं बरं, हा.
तुम्हाला बघितलं की एनर्जी मिळाल्यासारखं होतं आपोआप. <laughs> खूप छान वाटतं.
<laughs>
काय माहिती, कारण मी हे केलेलं असून सुद्धा पुन्हा त्याच्यात जाणं म्हणजे कठीण आहे ना. एखादी गोष्ट आपण अनुभवली आणि परत ती सोडून परत त्याच्याशी जोडणं म्हणजे खूप कठीण आहे. पण तुमची एनर्जी अशी आहे, मला खूप असं अट्रॅक्ट झाले मी आपोआप आणि पूर्ण केलं मी. मला वाटलं नाही, मी जस्ट परत म्हणजे असा विचारच केला नव्हता की परत मी हे करेल म्हणून. बाकी वेगळं वेगळं असं ट्राय करायचे मानसिक शांतीसाठी काय ना काय, पण मग याच्यात आले की आणि पुढे पण नक्कीच मी ग्रँड मास्टर पण करणार आहे.
हं,
अजून एक मॅजिकल अनुभव सांगायचा आहे की सध्या तर माझं इन्कम बंद आहे, काय सोर्स नाही आहे आणि शारीरिक त्रासामुळे भरपूर पैसे पण जातात आहे.
नक्कीच. हं.
आणि तुम्ही त्या दिवशी तीन दिवस ते मनी मेडिटेशन घेतलं आणि कुठून तरी काहीतरी मिळेल असं म्हटलं, तर मी असा विचार करायचे, हो पण मला कुठून आता काय मिळणार आहे, माझं तर सगळं बंद आहे आता. आणि कोण कसं काय याच्यामध्ये कुठून काय येणार.
कोणाचं? पाच मिनिटं थांब. बोला बोला.
अचानक हा तीन दिवस मनी मेडिटेशन घेतल्यानंतर अ, <laughs> माझ्या अकाउंटला ना अकरा हजार रुपये आले. आणि अ, कोणी पाठवले काहीच कळलं म्हणजे असं ते जीपे पण नाहीये त्याचं, कोणी पाठवले पण नाहीये. आणि अ, मुलीला मी शो सर्च करायला लावलं की हे कसं आलं का, तर ती बोलली बँक थ्रूच आहे कदाचित, तुमच्या जॉबमधून ते पी एफ वगैरे सॅलरीचं काय असं देतात. तर तसंही काय नाहीये. आमची प्रायव्हेट स्कूलमध्ये तर आम्ही भांडून दमलो पैशासाठी, ते आधी कधी काम झाले नाहीयेत आणि हे काय अजून उलगडलं नाहीये रहस्य. आणि बरोबर अकरा हजार आकडा आहे <laughs> आणि आले माझ्या अकाउंटला, कसे माहित नाही मला. याचं सगळं म्हणजे तुम्हाला खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मॅडम.
हम्म.
<laughs> म्हणजे मॅजिक सारखं वाटतंय मला हे अक्षरशः.
<laughs> हा, युनिव्हर्सिटी दिले असतील तुम्हाला, कुठून दिले काय माहिती. <laughs>
<laughs>
तर मनी
आणि तो आकडाही तसाच होता. त्या दिवशी तुम्ही सांगत होता की तुम्हाला असे आकडे दिसले तर बघा, आणि त्याच म्हणजे त्यात तेवढेच पैसे आले ना अकरा, म्हणून मला सांगायचं खूप आतुरता होती कधी सांगेल अशी.
हं.
<laughs>
येस. प्रवीणाताई, आपण रेकीला जुडलो तेव्हाची तुमची एनर्जी आणि आताची तुमची एनर्जी खूप चेंज झाली आहे.
हो, तेच मी सांगितलं.
सगळ्यांना ते बदल दिसतोय. हा.
मी रोज रडायचे मॅडम, एवढं दुःखात होते. म्हणजे मान्यता आहेच, सगळं झालंय ते स्वीकारायचं. खूप आता जीवाचे होते ना भावंड म्हणजे, आणि लहानपणापासून अ, माहेरची जबाबदारी मोठी म्हणून इकडे आल्यावर इकडची पण जबाबदारी, इकडे पण मोठी सून, दोन्ही जबाबदाऱ्या पेलवत होते.
नक्कीच.
शाळा करत होते, ट्युशन्स घेत होते, पूर्ण बिझी होते.
हं.
आणि आता पूर्ण थांबले लाईफमध्ये असं झालं.
हां. नाही, आपल्याला लाईफमध्ये पुढे निघायचं आहे आणि खूप पुढे निघणार आहे आपण.
हं.
पुन्हा ती प्रवीणा वापिस येणार. आणि लक्षात घ्या, दुःख आणि वेदना असतात. आपण म्हणतो ना दुःखामधून बाहेर काढणारी ऊर्जा, तर नक्कीच केवढीही दुःख येऊ दे, मानसिक दुःख प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतं.
हं.
कधी कोणी सोडून जातं, कधी काही असतंच ना, आहे की नाही?
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टीमधून, त्या दुःखामधून आपल्याला बाहेर एकट्याला येण्याची अ, हिंमत कमी असते, तेव्हा ऊर्जा मदत करते.
हो, खरं आहे मॅडम. माझा विश्वास अ, म्हणजे बसायचाच नाही मला. असं सारखं मध्येच ते लॉजिकल माइंड म्हणायचं, असं कसं कोणाच्या अधीन जायचं आपण. आपल्याला कळतंय ना की आपण विचार करू तसं होणार, आपण अ, प्रयत्न केले तर होणार, मग कशाला याच्यामध्ये जायचं. पण शेवटी एकदा माणूस हारलं, खच्चीकरण झालं की कोणाच्या तरी आधाराची गरज असतेच त्याला, त्याशिवाय ते बाहेर नाही पडू शकत. आणि त्यात मार्गदीपक तुम्ही पण.
आणि समजा गरज आहे तेव्हा आधार घेतला, काय फरक पडतो, हो की नाही?
हा. हो.
आपण लोकांना आधार देऊया आता.
हो, नक्कीच.
इतरांना आधार द्यायला आपण मदत करूया प्रवीणाताई. हं?
हो हो.
हं. खरंच आहे. असं वाटत असतं, सेम असंच वाटत असतं सगळ्यांना की मला काय गरज आहे कोणाची, पण ऊर्जेची गरज असते.
हा.
लक्षात घ्या, आपल्या आतमध्ये ती एक एनर्जी असते, ती आपल्याला मागे ओढत असते. तिच्यावर मात करावं लागतं आणि ऊर्जेसोबत जोडावं लागतं. <laughs> खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
Thank you ma'am, खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, thank you. Sonia, मुली काय म्हणतात? कोणाला रेकी दिली कधी? सोनिया, कोणाला रेकी दिली? ऊर्जेचा उपयोग केला?
अ, रेकी अशी नाही दिली, फक्त त्या येऊन बसायच्या माझ्याबरोबर कधी कधी.
हं.
आणि स्टार्टिंग बसल्या त्या एका जाग्यावर थांबत नाही, थोड्या उतावळ्या आहे. त्या स्टार्टिंग दोन दिवस बसल्या त्या माझ्याबरोबर. तेव्हा काहीतरी स्कूलमध्ये काही झालं त्यांच्या आणि म्हणायला लाग- आणि मलाच काहीतरी एक झालं आणि मला मला याद येत नाही काय असं झालं की मम्मा अ, म्हणायला लागली की तुला ते आता मिळालं, कशामुळे मिळालं माहीत आहे तुला? अ, काय झालं? नाही मम्मा, तू आता मेडिटेशन करते माहीत आहे. <laughs> त्यांनी मला याद करून दिली. <laughs> मम्मा मेडिटेशन करते, तुला आता ते मिळणार असं. प्रत्येक वेळा मला तसे ते सांगतात. त्यांना पण कळतं.
अच्छा, म्हणजे <laughs>
हो, अभ्यास सुद्धा करताना मम्मा आता मेडिटेशन करूया, अभ्यास चांगला होणार असं म्हणतात.
अरे वा.
त्या लहान आहे पण कळतात त्यांना थोडं.
<laughs>
थात ऐकलं तर स- आता एक आता येणार त्या थोड्या वेळात, म्हणून मी हात लवकर वरती केला, नाहीतर मला बोलायला देणार नाही मग.
<laughs>
आणखी आणखी एक गोष्ट सांगते मॅडम. अ, मी ॲक्च्युली ड्रायव्हिंग करते झाले पंधरा वर्षे आणि हे तुमचं स्टार्ट करून कोर्स फर्स्ट लेवल झालेला, सेकंड लेवल दुसऱ्या दिवशी होता आणि मी माझी गाडी पार्क केलेली स्लोपवर आणि मी आतमध्ये होती आणि बाहेरून गाडी बघत होती. मी विचार करत होते, स्लोपवर सारखी अशी होती ती. मी आप- गाडीला बघायची, विचार करायची आता माझी गाडी उतरणार आणि पाठीमागे जाऊन आपटणार. दहा वेळा तरी तो विचार केला मी. आणि कशाला कशाला येत होता माहीत नाही. बाहेर बघ बाहेर बघायची आणि म्हणायची आता गे- पडणार गाडी, जाऊन पाठीमागे पडणार. आणि मग झालं माझं काम झालं, गाडी स्टार्ट केली, मी हँडब्रेक सोडला. प- पंधरा वर्षे झाली, हँडब्रेक सोडला, गाडी जाऊन पाठीमागे आपटली आणि पुरी पाठीमागे हे. आणि वाईट दिसलं नाही मला. मला काय मग मला क- काय पॉझिटिव्ह झालेली मी तेव्हा थोडी, तर असू दे काय होणार, सारखं सारखे करायला मिळते. मग मला विचार आला, कशी तरी अशी मी पंधरा वर्षे झाली अजून गाडीला काय झालं नाही, आता कशी जाऊन आपटली. म्हणून मी ते प्रियांकाला जाऊन भेटली. ती म्हणायला लागली मग अशी अशी झालं. ती म्हणायला लागली ती तुम्ही एकदा एक्झाम्पल दिलेलं म्हणे दिवाळीत कचरा साफ म्हणलं, कचरा साफ करतो तेव्हा सगळं तुझं आता वाईट जातं, याच्यात तुझं वाईट गेलं आहे म्हणून. तो विचार केला मी, नेगेटिव्ह गेला आहे, काही नाही होणार. आणि म, तो मी विचार करत होती गाडी जाणार, गाडी जाणार, गाडी जाणार. तो विचार झाला आणि माझी गाडी जाऊन आपटली. मग कळलं मला, तुझं विचार सगळे विचार असतात. तू बरं विचार केला तर बरं होणार, वाईट विचार केला तर वाईट होणार. मग ते मला एक कन्फर्म एक्झाम्पल झालं की सगळं विचारावर असतं तुझ्या. आता माझी गाडी सारखी केली मी, पण फक्त काय तो एक्झाम्पल सारखं मला, मी कशाला विचार केला माहीत नाही, पण ते झ- तसंच झालं, विचार केला झालं.
मग झालं. आता यानंतर नकारात्मक विचार आला की म्हणायचं कट, कट, कट. शुभ्र धवल प्रकाश आपल्या कैचीने बघायचा आणि म्हणायचं कट, कट, कट आणि नवा विचार क्रिएट करायचा.
ओके.
ओके.
बरं.
हा, हे साठलेलं आहे ना आपल्या आतमध्ये, ते येणार आहे बाहेर. तुला अ, सोनिया, सोनियाने नकारात्मक विचार केला आणि माहितीये का सोनियाला कसं बरं पुढे जाऊ द्यायचं. एक ऊर्जा होती, ती ऊर्जा म्हणत होती आता सोनिया मेडिटेशनला लागली आणि हिचा जर राग निघून गेला तर मग त्या नकारात्मक ऊर्जेला खतपाणी कुठं मिळालं असतं. म्हणून त्या नकारात्मक विचारांनी पुन्हा एक पुष्टी घेतली आणि मग सोनियाला पुन्हा सुचलं प्रियंकाला भेटू देत. ती प्रियंकाला भेटली, प्रियंकाने तिला योग्य मार्ग दाखवला ऍज अ ग्रँड मास्टर. <clears throat> नकारात्मक एनर्जी नष्ट व्हायला लागली.
हो.
हम्म.
तुम्हाला मेडिटेशनला लागल्यानंतर अनेक ऊर्जा मागे खेचण्यासाठी खूप प्रयत्न करणार. आपल्याला तिथं त्यांच्यासोबत टिकावं लागतं आणि पुढे निघावं लागतं. हं? खूप छान सोनिया, बहुत बढिया. Thank you, thank you, thank you. आत्मा नमस्ते.